पत्नीचा खून तर त्याने केलाच, पण त्याच्यासाठी लोखंडी भट्टीचा वापर केला. इतकंच नाही तर तिचा खून केल्यानंतर ती लोखंडी भट्टी नष्ट केली. पण इतकं सगळं करून सुद्धा पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचलेच. हा सगळा बनाव नेमका कशा पद्धतीने रचण्यात आला आणि त्याचं बिंग कसं फुटलं हेच मी तुम्हाला सांगणार आहे. यातल्या आरोपीचं नाव आहे समीर जाधव आणि त्याच्या पत्नीचं नाव आहे अंजली समीर जाधव. अंजलीचा खून समीरने केला. अंजली ही एका खासगी शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होती. समीर तिच्यावरती कायमच संशय घ्यायचा, पण प्रत्यक्षामध्ये अफेअर समीरचं होतं. अतिशय व्यवस्थित वेल प्लॅन करून त्यांनी अंजलीला संपवलं. समीर फॅब्रिकेशनमध्ये काम करत होता. मूळचा अमरावतीचा होता. दोन हजार सतरामध्ये या दोघांचं लग्न झालं. या दोघांना एक मुलगा एक मुलगी आहे. यांचा मुलगा तिसरीला आहे, मुलगी पाचवीला आहे. मुलं शिकत आहेत. मुलं दिवाळीसाठी गावाला गेले होते आणि याच काळात हे सगळं घडलं. समीरचे एका महिलेशी रिलेशन होते आणि त्यांनी आरोप मात्र बायकोवर करायला सुरुवात केली. त्यांनी स्वतःच एका मित्राच्या फोनवरून बायकोला I love यूचा मेसेज केला आणि तिकडे जाऊन बायकोच्या मोबाईलवरून त्याला रिप्लाय दिला आणि इकडे बायकोवरती संशय घ्यायला सुरुवात केली. इतकंच नाही तर खेड शिवापूर जवळच्या गोगलवाडी इथे एक त्यांनी गोडाऊन भाड्याने घेतलं. सव्वीस ऑक्टोबरला गाडी घेऊन चारचाकीमध्ये बायकोला गोडाऊन दाखवायला घेऊन गेला आणि त्याच ठिकाणी तिच्याशी गोडगोड बोलायला सुरुवात केली. मात्र प्रत्यक्षामध्ये त्याचा प्लॅन वेगळाच होता. बायको त्याच्या बोलण्यामध्ये जेव्हा अडकली त्यानंतर हळूहळू त्याने तिचा गळा दाबायला सुरुवात केली आणि तिथेच तिला संपवली. त्या ठिकाणी आधीच त्याने भट्टीसुद्धा तयार केली होती. हा मृतदेह त्या भट्टीमध्येच जाळला. इतकंच नाही, या मृतदेहाची राख नदीमध्ये फेकून दिली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बायको मिसिंग झाल्याची तक्रार पोलिसात दिली. पोलिसांनी सीसीटीव्ही चेक केला आणि त्यामध्ये हे त्यानेच केल्याचं समोर आलं. आता गोष्ट अशी आहे की समीर नेमका अडकला कसा? मी मगाशी जे सुरुवातीला म्हटलं की जोशी अभ्यंकर खटल्याशी याचा संबंध आहे, कारण या खटल्यामध्ये सुद्धा बराच काळ आरोपी सापडत नव्हते. लोकं पुण्यामधली घाबरायला लागली होती, संध्याकाळच्या वेळी बाहेर पडत नव्हती आणि त्याचवेळी यातला एक आरोपी वारंवार पोलिसांकडे जाऊन आमचा मित्र सापडला का, त्याचं काय झालं याची चौकशी करत होता आणि त्याच्यावरनं पोलिसांना सहज वाटलं की ह्याची उलट तपासणी घ्यावी आणि त्यामध्ये तो अडकला. बस सेम अशाच पद्धतीने समीर अडकला. त्याचं झालं असं की पोलीस सीसीटीव्ही आणि इतर गोष्टी बघत होते, मात्र मिसिंगची तक्रार दाखल केल्यानंतर या महिलेचा म्हणजे अंजलीचा नवरा समीर हा वारंवार पोलीस ठाण्यात जात होता. माझ्या पत्नीला तुम्ही कधी शोधणार, तुम्ही काय करताय, तुम्ही का बरं तपास करत नाहीये, अशा पद्धतीचे प्रश्न तो विचारायला लागला. त्याच्या एकूण हालचाली, त्यांनी सांगितलेली माहिती, नंतर बोलत असलेल्या गोष्टी यातलं काहीच कशाशी जुळेना. त्यामुळे पोलिसांनी पुन्हा एकदा सीसीटीव्ही चेक करायला सुरुवात केली आणि जेव्हा ते व्यवस्थित चेक केलं तेव्हा समीरच आरोपी असल्याचं समोर आलं. समीरच तिला घेऊन बाहेर पडलेला आहे, दोघंही फोर व्हीलरमध्ये कॅच झालेले आहेत, ती गाडी वेग टोलनाक्याजवळ दिसलेली आहे, अशा अनेक गोष्टी सापडल्या. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या स्टाईलमध्ये समीरकडे विचारपूस केली आणि तो अडकला.